हॅलो नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हो, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, आपण आता 22 तारखेला दिवाळी साजरी केलेली आहे. म्हणजे आता तुम्ही नंतर बघताय त्यामुळे असं म्हटलं तर आज आहे दिवाळी. तर किती वेगळा अनुभव आहे ना की एका वर्षात आपण दोनदा दिवाळी साजरी करतोय. तर सकाळपासून थोडीशी छान लगबग सुरू होती, रांगोळी काढून झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, देवपूजा झाली छान अशी. आणि आता आज आमच्या सोसायटीमध्ये हवन आहे, अजून 2-3 प्रोग्राम्स आहेत, ते पूर्ण दिवस सुरूच राहणार आहे. रांगोळ्या काढणं खूप सुंदर सुरू आहे. एका ताईला बोलवलं रांगोळी काढायला, त्यांनी सगळ्या विंगमध्ये रांगोळी काढणं, सकाळपासून पूर्ण बिल्डिंग धुणं सुरू आहे आणि खूप छान छान कार्यक्रम होणार आहे. एक मिनटं थांब गार्गी आली, एक मिनटं थांब. आणि आज आहे येलो थीम, तर सुरुवात केली आहे येलोपासून. संध्याकाळी साडी वगैरे नेसायची. आता मी चालली आहे खाली, कारण की काही हवन आहे तर तिथे काही थोड्या गोष्टींची मदत हवी आहे, त्यामुळे सगळ्यांनीच केली तर छान वाटतं आणि अशा गोष्टी करायला सुद्धा खूप मजा येते. तर घरात अर्धा स्वयंपाक केला आहे मी आणि मला अजून गोड बनवायचं आहे, कारण की आता वेळ नाही आहे, आल्यावर बनवते गोड. आणि कालचा एपिसोड कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुमच्या सोसायटीतले काय काय प्रोग्राम्स होते तेही कमेंटमध्ये सांगा मला. तर चला भेटूया तिकडच्या कार्यक्रमामध्ये. आणि घरची रांगोळीसुद्धा झाली, मी तुम्हाला दाखवली आहे. चला, घर पण एकदम छान नीट क्लीन झाले. हां, माझी रांगोळी ए खाली बघशील. हां मस्त. तर चला भेटूया. ही बघा आमच्या विंगमधली रांगोळी किती मस्त काढली ना गार्गी. आपल्या इथे पण जय श्रीराम लिहायला पाहिजे, सांगते तिला. चल. हां, कोण? अरे पण ती रंगोळी काढेच आहे ना बा. आता ही કહે છે કે અહીંયા બોલાવીને અહીંયા રંગોળી નીકાળો.
तर तुम्ही बघितलं तिकडचं थोडंसं काम आटपून मी घरी आली होती. आता हवन वगैरे सुरू झालेलं आहे आणि घरी येऊन मग घरी आता सगळं व्यवस्थित स्वयंपाक वगैरे केलं आहे. आणि आज स्वयंपाकामध्ये मी काय केलं आहे तर आजचं आहे हा नैवेद्य, गुलाबजामुन केलेत, वरण भात, भाजी, बटाट्याची साधी भाजी आणि चपाती. बस फार साधा सिंपल स्वयंपाक केला आहे, कारण परत खाली सारखं जाणं येणं आहे. आणि आजचं रात्रीचं जेवण आमचं आत तिकडेच आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये आहे. त्यामुळे मग आता साधं सिंपल छान असं जेवण केलं आहे. आता सगळं आटपून नैवेद्य वगैरे देऊन परत खाली, परत तुम्हाला ही मस्त असं हवन वगैरे दाखवते कशी तयारी झाली. 11 जोडपे बसले आहेत. तर जेव्हा आपल्या सोसायटीमध्ये असे सगळे कार्यक्रम होतात तेव्हा खरंच खूप मस्त वाटतं ना, असं प्रसन्न वाटतं सोसायटीमध्ये. छान सकाळपासून एक वेगळा सुवास आहे आणि खूप मस्त वाटतं तेव्हा. असं बघा, प्रत्येक बिल्डिंगमध्ये काही ना काही ग्रेजेस प्रत्येकाचे असतात, पण यावेळी असं काही दिसत नाही. सगळेजण एकत्र येऊन छान काम करत असतात, तर ते खूप चांगलं वाटतं. तर माझंही आता झालेलं आहे. आणि कितीही बाहेरचं म्हटलं तरी आपल्याला घराकडेही तितकंच लक्ष द्यावं लागतं, कारण की मुलं आहेत, जेवण आहे, या सगळ्या गोष्टी. आपण एखाद्या उपाशी राहू शकतो कामाच्या गडबडीमध्ये, पण मुलांना नाही राहू शकत. तर त्यासाठी सगळं स्वयंपाक झालं आहे. आता हे लोकं जेवतील, नैवेद्य देते, जेवतील आणि मी जाते खाली. तर चला, माझा नैवेद्य तर झाला. तर मी म्हटलं चला खाली जाण्याच्या आधी आपणही आपल्या घरच्या संध्याकाळची तयारी करून ठेवूया. तर यावेळेस मी नवीन दिवे आणलेले होते. तर इथे मी 2 मोठे दिवे आणले जे मला विंगमध्ये लावायचे आहेत आणि हे जे छोटे दिवे आहेत ते आपल्या घरी लावायचे आहेत. त्यासाठी म्हणून मी ना आता इथेच तूप आणि तेल टाकून वाती तयार करून ठेवलेल्या होत्या, कारण मला माहिती आहे जर मी खाली गेली तर मला जास्त वेळ लागेल आणि आल्यावर मग सगळंच गोंधळ होतो. त्यामुळे म्हटलं जेवढं सुटसुटीत करता येईल तेवढं करून ठेवावं. तर इथे मी तूप आहे ना ते जरा गरम करून घेतलं, म्हणजे टाकायला बरं पडेल त्यासाठी म्हणून. आणि हे सगळे तुपाचे दिवे लावून घेतले आहेत. तर देवाजवळ लावणार, तुळशीजवळ लावणार, आपण आपल्या घराबाहेर लावतो तेव्हा तिथे लावणार आहे, किचनमध्ये लावणार, म्हणजे जसं आपण दिवाळीच्या वेळी जिथे जिथे दिवे लावतो तिथे लावणार आहे. फक्त एवढंच आहे की दिव्यांची क्वांटिटी थोडी कमी आहे, कारण अजून 5-6 दिवे याच्यामध्ये अजून ॲड होणार होते, तर ते दुसरे आहेत, तर ते ठेवलेले आहेत मी, ते जसं आपण डेलीमध्ये यूज करतो. हे नवीन दिवे आहेत म्हणून मी ते भरून ठेवले आहेत. तर ही एक तयारी मी करून ठेवलेली होती. आणि आता चला जाऊया खाली, हवन सुरू आहे इथे. तर हे बघा, हे सगळं हवन आहे आणि सगळे मंत्रोपचार सुरू आहेत तिथे. इथे 11 जोडपे बसलेले होते. आणि तुम्ही जो व्हिडिओ बघितला कालचा, त्याच्यामध्ये बघा कलश आम्ही जे आणलेले होते ना ते सगळे कलश आम्ही इथे देवाजवळ ठेवलेले आहेत. आम्हाला असं म्हणण्यात आलं होतं की उद्या इथे मोठं हवन होणार आहे, तर ते मंत्र वगैरे जे असतात ते सगळं त्या कलशापर्यंत पोचतं आणि ते मंत्रलेलं चांगलं शुद्ध पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडा, तुमच्या तुळशीमध्ये टाका. त्यामुळे ते सगळे कळश तिथे ठेवण्यात आले होते. कोणाला वाटलं ते घेऊन गेले, पण आम्हाला असं सांगितलं तर मग आम्ही ठेवले होते की काय हरकत आहे ना, खूप चांगली गोष्ट होईल आपल्यासाठी. तर म्हणून आमचे कलश तिथे आहेत आणि हे मस्त इथे हवन सुरू आहे.
स्वाहा। ओम भूत भव्यभावनाय स्वाहा।
तर छान वाटतं आणि किती चांगलं दिसतंय ना हे सगळं दृश्य.
ओम भूतगते स्वाहा।
मलाही बसण्याची खूप इच्छा असते, पण आता सोबत पण पाहिजे ना आपल्याला बसायला.
ओम भूतगते स्वाहा। ओम भूतभृते स्वाहा। ओम भावाय स्वाहा।
<laughs> म्हणून.
ओम भूतात्मने।
तर तुम्हाला इथे दिसते जय श्रीराम लिहिलेलं आहे. आता हे तुम्हाला उलटं दिसते कारण की त्या साईडने लिहिलेलं आहे. आणि ह्याच्यावर आम्ही जवळजवळ 1100 ते 1200 दिवे प्लेस करणार आहोत आणि संध्याकाळी तो दीपोत्सव आहे. तर किती सुंदर दिसेल ना हे सगळं. तर बस आता चाललो आहे त्या तयारीसाठी. आणि हे रांगोळीने लिहिले आहे, ज्या ताईंनी रांगोळ्या काढल्या आहेत ना त्या ताईंनी एवढं मोठं असं छान लिहून दिलेलं आहे आम्हाला. फक्त आम्हाला त्याच्यावर आता दिवे प्लेस करायचे. चला, माझ्या घरूनच दिसणार आहे पण फक्त ते उलट दिसणार आहे, <laughs> हा प्रॉब्लेम आहे. चलो. ओ लेडीज, जय श्रीराम बोलो. आणि हे इथे लिहिलेलं आहे जय श्रीराम पूर्ण. हा, सभ्य सभ्य आ जाओ इधर से. सभ्य सभ्य सगळे सगळे. ये काम नहीं कर रही है, ये चाय पी रही है. मैंने ये बोला, ये इसको बोला रे मैंने.
सबसे बड़ा काम मैं की चाय की केटली लेके आई.
हम लोग बहुत कर रहे हैं देखो.
मैं केटली लेके आई ना.
हाँ,
अच्छा, मुझे सुबह लड्डू खिलाए इतने ताजे ताजे.
तेरा तेरा भगवान भला करे.
बोलो जय श्री राम. अच्छा था, एकदम अच्छा था.
नहीं खींच रही है ये फोटो.
ये स्पेशल तेल ये लेके जाना. कौन सा तेल है?
ये कौन सा तेल है? बियॉन्ड नेचुरल.
ये तेल सबसे अच्छा है. दिए के लिए.
हाँ हो गया.
बाती बहुत लगा दिए, अब दिए लगाते हैं.
ये अभी उस लाइन में लगाना है. हा बघा आमचा ड्रोन पण आलाय. ड्रोन कुठे गेला? आमचा ड्रोन कॅमेरा पण आलाय. हा बा आणि ही होती आमच्या विंगमधली रांगोळी जी मी काढलेली होती. म्हणजे सगळी डिझाईन माझी होती, कलर भरायला माझ्या मैत्रिणी होत्या सोबतीला. पण त्या ताईंनी कशी मध्ये रांगोळी काढून गेलेल्या होत्या, पण आमचं असं होतं की बॉर्डर पण छान दिसली पाहिजे. तर ही मी काढलेली रांगोळी कशी वाटली मला नक्की सांगा. खूप झटपट होते आणि अशी म्हणजे काढायला सुरुवात केली तर पटापट झाली ती. असं काही ठरवलेल्या नव्हत्या कुठल्या डिझाईन, पण अरे वा, म्हणजे याच्यावरून कळलं की अरे आपण काढू शकतो, अशा रांगोळ्या मोठ्या काढू शकतो, म्हणजे ज्या पटकन होईल अशा. तर असं आम्ही आमची विंग अशा प्रकारे सजवलेली होती. त्या रांगोळीचं काम झाल्यानंतर आम्ही दोघी तिघी मिळून ह्या रांगोळीचं काम केलं आणि पटकन झालं आणि खूप छान कलरफुल दिसत होती, खूप सुंदर दिसत होती. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच त्या रांगोळीने ती कशी झाकल्या जात होती रांगोळी, त्यामुळे ही बॉर्डर काढणं आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटत होतं. त्यानंतर डायरेक्ट घरी गेल्यावर चहा पाणी सगळं झालं आणि मग डायरेक्टच आम्ही खाली आलो आणि मी इथे आधी दिवे लावून घेतले होते.
व्हिडिओ फोटो निकाल. व्हिडिओ काढा.
हॅपी दिवाळी बोलो.
मम्मी, आपली बॉम्ब पाहिजे.
चलो चलो, ये आमचा दीपोत्सव सुरू झालाय, हे बघा. जय श्रीराम. अरे ड्रोन वाला किधर है? वो बुझ ना जाए तब तक.
जय श्रीराम. चलो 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 चलो. आमच्या इथे ड्रोन आहे आणि सगळे लावून झालेले आहेत आणि सगळे खाली उतरणार आहे आता आणि खूप सुंदर सजलेलं आहे. आता ते एवढा शॉर्ट तर मी पण नाही दाखवू शकत, पण मस्त मस्त झालंय. चला, आज दिवाळीच आहे, तर आजच्या दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघा, ते मस्त सुरू आहे, ते ड्रोन शॉट सुरू आहे म्हणून सगळं खाली गेले. आम्ही फटाफट दिवे लावून घेतले. आणि ही आमची विंग, ही रांग.
આવો ને નીચે, બધા કેટલા છે નીચે? હા, બધા નીચે જ છે.
गार्गी, ए हिला घ्या ना.
मला म्हणते, त्याला म्हणते.
राम लक्ष्मण ना, ही आमची शबरी माता. हाँ, ये डांस करेंगे, ये लोग इनको इंट्रोड्यूस करेंगे. <laughs> आए आए आए. हाँ, बोलो. हाँ.
हमारा एक झोपड़ी में हमारा राम आया है, देखो मेरा राम आया है.
हाँ, जय श्रीराम.
मेरा भाग्य खुल गया है, देखो मेरी जिंदगी में मेरा भाग्य खुल गया, मेरी राम आ गया.
वा वा वा, छान. ते इथे एक ऍक्ट होणार आहे, त्याची प्रिपरेशन सुरू आहे. काय करायचंय? ए, क्या करना है? ये रावण है, ये रावण के पापा है. देखो कलयुग देखो.
टेप से नहीं होगा, टेप से नहीं होगा, रस्सी चाहिए, रस्सी.
ए, भैया भैया, उसका कान दब रहा है रे बेचारे का.
पीछे ले रे, पीछे ले रे.
अब पहले नीचे देख, नीचे देख, अभी लगाओ उसको. ऐसे नहीं, ऐसे नहीं भैया.
नहीं, बट ये बांधना ही पड़ेगा. बांधने के अलावा कुछ नहीं होगा. अरे नहीं, अगर ये मुकुट ना भी पहना, एक बड़ा टोपा होगा ना.
जाएगा.
बोलिए जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम. झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ए बेटा, नीचे बैठना. झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, अंगना सजाएंगे, राम आएंगे, अंगना सजाएंगे. मेरी झोपड़ी आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
हम भी तो जा सकते हैं,
राम की रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की.
हम भी तो जा सकते हैं.
नमस्ते दुआ और प्रणाम का नहीं, वो नमस्ते दुआ और प्रणाम का नहीं, जो राम का नहीं वो किसी
काम का नहीं,
जो राम का नहीं वो किसी
काम का नहीं.
राम प्रभु मेरे दिल में बसे, दुनिया के लोग चाहे मुझे कोसे. राम प्रभु मेरे दिल में बसे, दुनिया के लोग चाहे मुझे कोसे. राम सीता का दर्श है, ये राम सिया का दर्श है. नजर को खोले देखो ना, नजर को खोले देखो ना, नजर को खोले देखो. लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहार. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. और भक्त कहता है.
सज धज के, सज धज के.